तर मी वारंवार सांगत होतो, आपल्या या देशाचे लाडके पंतप्रधान मोदी साहेब यांनी जे गेले 11 वर्ष या देशामध्ये जो विकासाची गती राखली, त्याचबरोबर ह्या संपूर्ण 140 कोटीच्या देशाला जे त्यांनी कुटुंबाचा दर्जा दिला, हा माझा परिवार आहे हे सांगितलं आणि सर्वसामान्यांची सुख दुःख त्यांना आधार देण्याचं काम मोदी साहेबांनी केलं, कारण ते सामान्यातनं निर्माण झालेलं नेतृत्व आहे, त्यांना सामान्यातल्या अडचणी माहिती होत्या आणि त्याच पद्धतीने महायुतीचं जे राज्यातलं सरकार आहे त्यांनी सर्वसामान्य स्त्रियांना आधार देणं, त्यांना प्रतिष्ठा देणं ही जी कामं केली, त्यामुळे ह्या परिवारासारखं वातावरण राज्यात आणि देशात झालं. महायुतीचा ह्या देशातील विकासाचा दर हा राज्यात सर्व देशातील एक नंबरचा राहिला. प्रगतीपथावर असणारं देशाचं नेतृत्व, प्रगतीपथावर असणारं राज्याचं नेतृत्व आणि कसबा मतदारसंघात मागील 18 महिन्यात जसं स्वर्गीय गिरीश बापट पोटनिवडणुकीला पडले त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून काम केलं. आमच्या नेत्यांचंच अनुकरण करत आम्ही 18 महिने सर्व मतदारसंघामध्ये सेवा, संघटन आणि संपर्क या त्रिसूत्रीच्या माध्यमातून 50,000 नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न केला, प्रामाणिक प्रयत्न केला. त्यामुळे जनतेचा आशीर्वाद मोदी साहेब, महायुतीचं सरकार आणि कसब्यात मला हा मिळाला आणि त्याच्यातनं आमचा हा विजय आणि महायुतीचे जे कार्यकर्ते आहेत, गणेश मंडळाचे कार्यकर्ते आहेत, यांनी जे अहोरात्र 15 दिवस काम केलं त्यातनं मला हा विजय झाला.